नमस्कार मित्रांनो, Digital Marathi या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर आज पाहणार आहोत आपल्याला फ्रीमध्ये आधार कार्ड अपडेट कसं करता येईल. तर त्यासाठी तुम्हाला U I D A I या गव्हर्नमेंट ऑफिशियल वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला पहिला ऑप्शन दिसेल माय आधार. यावर आल्यानंतर अपडेट your आधार या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर डॉक्युमेंट अप अपडेट याच्यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर क्लिक टू सबमिट या बटनावरती क्लिक करून पुढे जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला तो कॅप्चा कोड या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. Log in with O T P. तुमच्या आधार कार्डवरती ओ टी पी आला असेल ते ओ टी पी या ठिकाणी टाकून घ्या. ओ टी पी टाकल्यानंतर लॉग इन बटनावरती क्लिक करायचे आहे. प्रोसीड. आधार कार्ड व्हेरीफाय झाल्यानंतर तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. त्यामध्ये तुम्ही तुमचं ड्रायव्हिंग लायसन, पासपोर्ट, त्यानंतर मतदान कार्ड, शाळेचा टी सी देखील अपलोड करू शकता. तर आपण voter I D card upload करून घेऊ. त्यानंतर view details and upload document या ठिकाणी तुम्हाला voter I D card upload करायचे आहे. तर ॲड्रेस प्रूफमध्ये तुम्हाला या ठिकाणी voter I D card voter I D card select करायचे आहे. पहिल्या ह्याच्यामध्ये तुम्हाला पॅन कार्ड देखील अपलोड केलं तर चालतं. ओके क्लिक करून कंटिन्यू टू अपलोड आणि वोटर I डीच्या याच्यावर क्लिक करते. मतदान कार्ड अपलोड करायचे आहे. क्लिक करून नेक्स्ट, ओके बटनावरती क्लिक करायचे आहे. Day residence service free cost of चौदा सहा दोन हजार पंचवीस फ्री असणार आहे. सबमिट करायचे आहे. सक्सेसफुल झालेला आहे आपल्या डेट. या ठिकाणी तुम्हाला शून्य अमाऊंट लागलेले आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट अक्नॉलेजमेंट स्लिप ही डाउनलोड करायची आहे. सेव्ह बटनावरती क्लिक करून त्यानंतर तुम्ही तुमचा आधार कार्ड अपडेट झालं आहे का नाही या ठिकाणी हा आधार नंबरवरून किंवा ह्या ट्रॅकिंग I D नंबरवरून तुम्ही चेक करू शकता. धन्यवाद.